नमस्कार महाराष्ट्र. आखाडा बाळापूर येथे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजलीपर शोकसभेचे आयोजन. ग्रामपंचायत कार्यालय येथे सर्वपक्षीय नागरिकांचा सहभाग. महाराष्ट्र राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा काल सकाळी विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. पवार कुटुंबियांसोबतच अख्ख्या महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला. एक उमदा नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे सहा वेळेस उपमुख्यमंत्री पद भूषवणारे लोकनेते, सर्वसमावेशक नेतृत्व दिवंगत अजितदादा पवार यांना महाराष्ट्र मुकला आहे. आखाडा बाळापूर येथील ग्रामपंचायत प्रांगणात सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या शोकसभेत आखाडा बाळापूर येथील सर्वपक्षीय नेतेमंडळी उपस्थित होते. यावेळी माजी प्राध्यापक ओमप्रकाश बोंढारे, शिवसेना जिल्हा उपसंघटक सोपान पाटील बोंढारे, ज्येष्ठ पत्रकार तुकाराम पांडे, राष्ट्रवादी काँग्रेस कळमनुरी तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष बोंढारे, माणिकदादा पंडित, ज्येष्ठ नेते प्रल्हाद सूर्यवंशी, ज्येष्ठ नेते डॉक्टर अरुण सावंत, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष महेश गोविंदवार, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष बाबूरावजी वानखेडे, ज्येष्ठ पत्रकार मधुकर चेटप, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपू पाटील सावंत, काँग्रेस नेते जक्की कुरेशी, शिवसेना नेते संजय बोंढारे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुशील बोंढारे, माजी केंद्रप्रमुख एम डी नरवाडे सर, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष बालाजीराव जाधव यांनी मनोगत व्यक्त करून दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व त्यांच्यासोबत असणाऱ्या सहकारी यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी दादांच्या आठवणींना उजाळा देऊन दादांच्या जाण्याने महाराष्ट्रात निर्माण झालेली पोकळी कधीही भरून न निघणारी आहे असे मत व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोरख पानपट्टे यांनी केले होते. कार्यक्रमास मोठ्या संख्येने आखाडा बाळापूर येथील सर्वपक्षीय नेते, पत्रकार, व्यापारी व नागरिक उपस्थित होते. N मराठी न्यूजकरिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.